एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. हे गणित ॲक्च्युली सोडवायला गेलं तर ह्याच्यामध्ये दोन तीन कन्सेप्ट आहेत. जर तुम्हाला ते कन्सेप्ट माहिती नसतील तर हे गणित सॉल्व करायला खूप वेळ लागू शकतो.
अरे नजर, मी मी काय सांगतोय ते तुम्ही नीट ऐका.
हो, येस सर. तुम्ही सर आहेत माझे, मी ऐकायला पाहिजे.
हां, मी सांगतोय तेवढं तुम्ही करा हो.
हो हो, येस सर.
लक्षात आलं ना तुमच्या?
अगदी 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 सर.
निघा तुम्ही आता.
हो सर.
हां.
<laughs>
तर हा व्हिडिओ थोडासा जास्त मोठा होऊ शकतो. जर तुम्हाला त्या कन्सेप्ट माहिती असतील तर तुम्ही डायरेक्ट सोल्युशनवरती म्हणजे कसं सोडवायचं ते डायरेक्ट फास्ट फॉरवर्ड करूनसुद्धा बघू शकता. पण ज्यांना कन्सेप्ट माहिती नाही आहे पहिले त्यांनी कन्सेप्ट क्लिअर करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे गणितसुद्धा ह्याच्यामध्ये आले तर ते सुद्धा सोडवता येईल. बघा, गणित दिलेलं आहे, एक व्यक्ती आपापल्या आपल्या बत्तीस पन्नास रुपये कर्जाची परतफेड करण्यासाठी पहिल्या महिन्यात तीनशे पाच रुपये भरते. त्यानंतर त्यांना दरमहा आधीच्या महिन्यात भरलेल्या रकमेपेक्षा पंधरा रुपये कमी भरावे लागतात. तर त्यांची कर्जाची परतफेड पूर्ण करण्यासाठी किती महिने लागतील असा प्रश्न विचारलेला आहे. आता समजा ह्याला आपण समजूया किती रू किती महिने लागले आपल्याला माहिती नाही आहे, पण एक गोष्ट तर आहे की त्याला किती रुपये कर्ज फेडायचं आहे. टोटल कर्ज फेडायचं आहे बत्तीसशे पन्नास रुपये, ठीक आहे. आणि पहिला हप्ता त्याने किती भरलेला आहे, पहिल्या महिन्यात त्याने तीनशे पाच रुपये भरलेले आहे, म्हणजे तीनशे पाचचा पहिला हप्ता झाला आहे. हा झाला त्याचा पहिला हप्ता. त्यानंतर जर दुसरा हप्ता म्हटलं मी तर हा किती होणार आहे, पंधरा रुपयाने कमी होणार आहे. म्हणजेच म्हणू शकतो मी की तीनशे पाचमधनं पंधरा गेले तर दोनशे नव्वद होईल. प्लस हा झाला त्याचा दुसरा हप्ता. त्यानंतर तिसरा हप्ता जर काढायचा झाला तर हा किती होणार आहे, ह्याच्यामधनं दोनशे नव्वदमधनं परत पंधरा काढावं लागतील तुम्हाला. तिसरा हप्ता कितीचा होणार आहे, दोनशे पंच्याहत्तरचा. आणि हा झाला तुमचा तिसरा हप्ता. आणि अशा प्रकारे तुम्हाला किती हप्ते लागतील आपल्याला माहिती नाही आहे, ठीक आहे. तर हे हप्ते किती लागतील तर आपण समजूया की ते एन हप्त्यामध्ये हे फेडवणार आहे आणि त्याची फिगर किती आहे ते आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये फरक म्हणजे कमीपणा किती होत आहे तर तो पंधराने होत आहे. समजा मला जर तिसरा हप्ता काढायचा असेल, म्हणजे तिसरं कितवी किती किंमत भरली आहे मी, तर आपल्याला सगळ्यात पहिले कसं काढावं लागेल, तीनशे पाच म्हणजे पहिला हप्ता, आणि आपण कमी करत आहोत म्हणून वजा किती, पंधरा वजा पंधरा म्हणजेच वजा तीस केलं तर आपल्याला किती भेटत आहे, दोनशे पंच्याहत्तर. पण जर समजा तिसरा तुम्हाला कळतं की पंधरावा आहे, पण जर मी म्हटलं की पंधरावा हप्ता काढा तर हा आता कॅल्क्युलेट करत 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 वजाबाकी करत करत खूप वेळ लागणार आहे काढायला. म्हणून आपण काय करतो, ह्याला एक फॉर्म्युला बनवलेला आहे, एन म्हणजेच कितवा हप्ता काढायचा आपल्याला, एन मायनस वन गुणिला डी. तर डी काय असतो, ह्याच्यामधला डिफरन्स कितीने कमी होत आहे. तर सगळ्यात पहिला हप्ता आपला समजा तीनशे पाच आहे आणि आपल्याला पंधरावा हप्ता काढायचा आहे, तर एनची व्हॅल्यू किती येणार आहे, आपण पंधरा घेणार आहोत. म्हणजेच किती होईल इथे पंधरा वजा एक म्हणजे चौदा, आणि डी किती आहे तर डी म्हणजे डिफरन्स. तर इथे आपण थोडंसं चेंजेस करूया, म्हणजे हा पंधरा न घेता आपण इथे घेऊया की तेरावा हप्ता जर काढायचा असेल, समजा उदाहरण सांगतोय बघ, ठीक आहे, हा जर तुम्हाला तेरावा हप्ता काढायचा आहे तर तेरा वजा एक किती आले असते बारा, आणि हा डिफरन्स किती आहे तर हा डिफरन्स आहे किंवा फरक आहे तो आहे पंधराचा, म्हणजेच बारा गुणीला पंधरा किती झाले असते एकशे ऐंशी, आणि ह्याच्यामधनं एकशे ऐंशी मायनस केले असते तर तुम्हाला कितवा हप्ता भेटला असता तर तेरावा हप्ता भेटला असता. तो किती आला असता, पाचमधनं शून्य गेले तर पाच उरले, शून्यातनं आठ जात नाही म्हणून हातचा घेतला तर दहामधनं आठ गेले, खाली उरले दोन, हातचा वापस दिला, तीनमधनं दोन गेले एक उरला. म्हणजेच आपण म्हणू शकतो की तेरावा हप्ता किती रुपयाचा आला असता, एकशे पंचवीस रुपयाचा. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट आहे, हा पूर्ण उत्तर नाही आहे, हे फक्त मी तुम्हाला सांगत आहे की हप्ता कसा काढायचा, म्हणजे कोणता हप्ता किती रुपयाचा असू शकतो, ही एक मेथड झाली, हा एक कन्सेप्ट झाला. तर हा कन्सेप्ट एक लक्षात ठेवा की आपल्याला जर माहिती नसेल की शेवटचा हप्ता, आता हा झाला तेरावा हप्ता, आपल्याला माहिती नाही की कितवा हप्ता आहे, म्हणून आपण काय करणार आहोत की शेवटचा हप्ता किती रुपयाचा असणार आहे तर तीनशे पाच वजा एन, एन म्हणजे आपण तो हप्ता धरू की जो हप्त्यामध्ये हे सगळी परतफेड होणार आहे. तर आपल्याला शेवटचा हप्ता किती करणार आहे, तीनशे पाच वजा एन मायनस वन गुणीला यांच्यामध्ये प्रत्येक वेळेस पडणारा फरक म्हणजेच डी हा असणार आहे तुमचा प्रत्येक वेळेसचा फरक पडणारा आहे तो, ती संख्या जी की आहे पंधरा. ही की काय होणार आहे तुमचा, हा शेवटचा हप्ता होणार आहे, हा शेवटचा हप्ता होणार आहे. ठीक आहे, हा होणार तुमचा शेवटचा हप्ता. पहिला हप्ता कितीचा आहे तर तीनशे पाचचा आहे, पण शेवटचा हप्ता कितीचा आहे तर तीनशे पाच वजा एन मायनस वन गुणीला डी, हा पहिला हप्ता. ठीक आहे, हा पहिला हप्ता आणि हा शेवटचा हप्ता. आता येतो हा पहिला कन्सेप्ट होता. ठीक आहे, हा शेवटचा हप्ता काढण्याचा हा पहिला कन म्हणजे हा फर्स्ट कन्सेप्ट आहे समजा, हा एक कन्सेप्ट आहे जो तुम्हाला समजून घ्यायचा होता. आता दुसरा कन्सेप्ट काय, समजा तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहेत, आता तुम्हाला माहिती नाही की इथे किती संख्या आहेत, ठीक आहे, पण तुम्हाला जर एखादी संख्या दिली आहे, समजा मी समजतो की एक्कावन्न चोपन्न प्लस सत्तावन्न प्लस किती तीन तीनचा फरकाने आपण एखादी व्हॅल्यू घेत जाऊ, तीन तीन इथे घेऊया साठ, इथे घेतलं त्रेसष्ट, आणि असं डॉट डॉट प्लस करत नव्याण्णवपर्यंत किंवा कितीपर्यंत घ्या, काय फरक पडत नाही. ठीक आहे, यांची जर तुम्हाला बेरीज काही सेकंदामध्ये काढायची असेल, काही सेकंदामध्ये याची बेरीज काढायची असेल तर आपण काय करतो की किती पहिली संख्या म्हणजेच आपण ज्याला ए मानतो किंवा तुम्ही मराठीत लिहून घ्या काय, तर यांची तुम्हाला बेरीज काढायची आहे. ठीक आहे, आपण हे का कार-, करत आहोत त्याचं कारण मी सांगणार आहे. पहिले हे कन्सेप्ट समजून घ्या की पहिली संख्या, पहिली संख्या यांच्या सगळ्यांची जर बेरीज काढायची असेल आपण, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या यांच्या सगळ्यांची बेरीज काढण्यासाठी, ठीक आहे, शेवटची संख्या भागीला दोन गुणीला ह्या टोटल किती संख्या आहेत, जेवढ्या संख्या असतील तेवढ्या. ठीक आहे, तर हे काय येणार आहे, ह्या सगळ्यांची बेरीज येणार आहे. हा झाला दुसरा कन्सेप्ट. ठीक आहे, हा कन्सेप्ट नंबर दोन आणि ह्या कन्सेप्ट नंबर दोननेच आपण गणित सोडवणार आहोत. बघा, तुम्हाला हा समजला असेल की शेवटचा हप्ता कसा काढलेला आहे आपण. शेवटचा हप्ता समजा आपल्याला माहिती नाही किती हप्ते आहेत, तर आपण म्हटलं की ते एन हप्त्यामध्ये, एन हप्त्यामध्ये त्यांनी काय केलं, सगळं कर्ज सोडवलं, म्हणजे यांची बेरीज करत करत गेली आणि एन शेवटचा हप्ता होता. तर ह्याच्यामध्ये शेवटचा हप्ता काढण्यासाठी, आता ती फिगर काढण्यासाठी आपण एन न लिहिता काय लिहिणार आहोत की तीनशे पाच वजा हा हप्ता क्रमांक होता, कितवा क्रमांक आहे, किती क्रमांकाचा आहे, तर तो रक्कम किती असणार आहे, शेवटच्या हप्त्याची रक्कम किती असणार आहे, तर ती रक्कम असणार आहे तीनशे पाच म्हणजे पहिला हप्ता वजा एन वजा एन वजा काय, तर एन वजा एक गुणीला फरक, हे असणार आहे त्याचा शेवट, अ, शेवटचा हप्ता. आता तुम्हाला माहिती आहे की पहिला हप्ता काय आहे तीनशे पाच आणि शेवटचा हप्ता काय आहे, किती आहे, तो आहे तीनशे पाच वजा एन वजा एक गुणीला डी. तर ह्या आता ऑब्व्हियसली आपण कर्ज फेडणार आहोत कसं, तीनशे पाच दोनशे नव्वद आणि हे कुठपर्यंत ते आपल्याला माहिती नाही, पण शेवटचा हप्ता किती आहे, एनचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एक स्पेसिफिक फरकाने काय काढत आहोत आपण, काय काढत आहोत तर ते काढत आहोत आपण त्यांची बेरीज, म्हणजे याची बेरीज, ह्याची बेरीज, ह्याची बेरीज, जे काही असेल शेवटच्या संख्येपर्यंतची बेरीज किती आली पाहिजे. तर आपला हप्ता कितीचा होता, तर बत्तीसशे पन्नास रुपयाचा हप्ता होता. टोटल हप्ता किती होता, तर बत्तीसशे पन्नास रुपयाचा होता. म्हणजे यांची बेरीज किती आली पाहिजे, ह्या सगळ्यांची बेरीज किती आली पाहिजे, बत्तीसशे पन्नास रुपये हप्ता फेडावा लागणार आहे. तर आपण कसं करणार आहोत ह्याला बघा, पहिली संख्या तीनशे पाच म्हणजे पहिला हप्ता, शेवटचा हप्ता कितीचा, तीनशे पाच वजा एन कितवा हप्ता होता, वजा एक गुणीला फरक भागीला भागीला बघा भागीला दोन, पहिली संख्या शेवटची संख्या, पहिली सं पहिला हप्ता शेवटचा हप्ता, हा पूर्ण शेवटचा हप्ता आहे, भागीला दोन गुणीला किती हप्ते होते, आपण किती हप्ते धरलेत की एवढ्या हप्त्यामध्ये त्याची कटौती झालेली आहे. ह्या सगळ्यांची म्हणजे यांची बेरीज येणार आहे, म्हणजे ह्या सगळ्यांची बेरीज किती येणार आहे, ह्या सगळ्याची बेरीज ह्या फॉर्म्युल्यामध्ये येत आहे. ठीक आहे, पहिली संख्या शेवटची संख्या भागीला दोन गुणीला जेवढ्या संख्या आहेत म्हणजे जेवढे हप्ते गेलेत बरोबर किती यायला पाहिजे बत्तीसशे पन्नास. आता बघा काय आहे, आपण ह्याला सॉल्व करून घेऊ. हा भागाकारामधला दोन आहे तिकडे पाठवूया, म्हणजे इथे गुणाकारात दोन होईल, गुणाकारात दोन होईल, इथला दोन मी कटवून टाकतो. ठीक आहे, तर इथे किती येणार आहे तीनशे पाच प्लस तीनशे पाच. आता हे एन जो गुणाकारात आहे हा फक्त ह्याला गुणाकारात नसून या पूर्ण ह्याला ह्या पूर्ण संख्येला गुणाकारात आहे, म्हणून ह्याला काय केलं आपण ब्रॅकेट टाकून घेतला पहिले. तीनशे पाच आणि तीनशे पाच किती होतात सहाशे दहा वजा एन वजा एन वजा एक, हा डी म्हणजे किती फरक, प्रत्येक वेळेस हप्ता कितीने कमी होत गेला आहे पंधराने कमी होत गेला आहे, गुणीला पंधरा आणि ह्याच्या बाहेर ह्या ब्रॅकेटच्या बाहेर परत एन म्हणजे तेवढ्या हप्त्याने गुणाकार केलेला आहे, बरोबर किती येणार आहे बत्तीसशे पन्नास गुणीला दोन बरोबर किती येणार आहे बत्तीसशे पन्नास गुणीला दोन किती झाले शून्य पाच दोन्ही दहा, हातचा आला एक, पाच बे दोन्ही चार आणि एक पाच आणि बे त्रिक सहा, म्हणजे किती आलेलं आहे बघा. मी आता हे वरचं मिटवतो, जर तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल तर बाकीच्या गोष्टी मिटवून घेतो. ठीक आहे, आणि आपण डायरेक्ट गणित कसं सॉल्व्ह करायचं आता इथून पुढं मेन टास्क सुरू होतो गणित सोडवायचा. ही फक्त मांडणी करण्यासाठी तुम्हाला एवढ्या गोष्टी समजून घेणं आहे. ठीक आहे, पहिला हप्ता शेवटचा हप्ता. आता काय आहे की आपल्याला जवळ काय आलेलं आहे सहाशे दहा, सहाशे दहा वजा एन वजा एक गुणीला पंधरा कंसाच्या बाहेर आहे, सॉरी गुणीला एन बरोबर आहे सिक्स फाईव्ह डबल झिरो. आता ह्याला काय करायचं आपल्याला सोडवायचं आहे. तर इथे बघा काय आहे सहाशे दहा वजा हा पंधराने ह्याला गुणलं किती येणार आहे पंधरा एन, पंधरा गुणीला एन पंधरा एन वजा पंधरा गुणीला एक पंधरा येतील, ह्या ब्रॅकेटच्या बाहेर काय येणार आहे गुणीला एन बरोबर किती सिक्स फाईव्ह डबल झिरो. आता सहाशे दहा वजा वजाचं चिन्ह आता ह्या पूर्ण ब्रॅकेटला लागणार आहे, वजा पंधरा एन वजा वजा प्लस होतील प्लस पंधरा ब्रॅकेटच्या बाहेर काय आहे एन बरोबर किती पासष्टशे. परत आता सहाशे दहा प्लस पंधरा किती येतील सहाशे पंचवीस वजा पंधरा एन गुणीला किती येतील, गुणीला येतील एन बरोबर किती, सिक्स फाय डबल झिरो. आता ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये कॉमन काय निघतो किंवा ह्याने एनने गुणून घ्यायला, तर ह्याच्यामध्ये कॉमन निघतो आहे पाच, म्हणजे ह्याला पाचने भाग जातो, ह्याला पाचने भाग जातो आणि हे ऑलरेडी मल्टिप्लिकेशनमध्ये आहे त्याच्यामुळे ह्याचा काही संबंध नाही आहे आणि ह्यालासुद्धा पाचने भाग जातो. तर आपण सगळ्यांना पाचने भाग देऊन घेऊ. तर ह्याला जर पाचने भाग दिला सहाशे पंचवीसला तर इथे किती येतील, एकशे पंचवीस वजा पाच त्रिक पंधरा एन कंसाच्या बाहेर एन बरोबर किती, पासष्टशे भागीला पाच, म्हणजेच किती येणार आहे पाच एक पाच, खाली उरतील एक पाच त्रिक पंधरा आणि हे डबल झिरो. आता जर ऑप्शनमध्ये बघा एवढं इक्वेशन तयार झालेलं आहे तुमचं, जे काही तुमचे ऑप्शन्स अवेलेबल असतील ऑप्शनमधनं तुम्हाला काय शोधायचं आहे, एक असं एनची संख्या शोधायची आहे जी ह्याला लागू, म्हणजे इथे किंमत ठेवली की याचं उत्तर तेराशे आलं पाहिजे. किंवा तुमच्याजवळ दुसरा एक पर्याय आहे काय, तर तो म्हणजे तो म्हणजे पूर्ण इक्वेशन सॉल्व्ह करायचा. आता ते पण मी इथे सॉल्व्ह करून सांगतो. बघा एनने ह्याला गुणलं किती आलं, एकशे पंचवीस एन वजा तीन एनचा वर्ग बरोबर किती, बरोबर तेराशे. आपण काय करूया, सगळ्या इक्वेशनला मायनसने गुणून घेऊ, म्हणजेच इथे येणार आहे, कारण की हे काय आहे एन वर्ग हा कशामध्ये आहे, वजामध्ये आहे, तर ह्याला पहिले आपण प्लसमध्ये घेऊया. तर तीन एन वर्ग इथे वजाने गुणलं बघा या साईडला, तर वजा एकशे पंचवीस एन आणि तिकडे काय करणार आहोत वजा तेराशे, म्हणजे इकडं वजा तेराशे होणार असं, इकडे वजाने गुणलं म्हणून इकडे वजाने गुणावत लागणार, तर वजा तेराशे. आता जर हा वजा तेराशे आपण ह्या साईडला घेऊन आलो तर काय इक्वेशन बनणार आहे, तीन एन वर्ग वजा एकशे पंचवीस एन अधिक तेराशे बरोबर किती, तर बरोबर शून्य. आता तुम्हाला एकशे पंचवीसला अशा प्रकारे दोन संख्यांमध्ये तोडायचं आहे, एकशे पंचवीसला अशा प्रकारे दोन संख्यांमध्ये तोडायचं आहे ज्यांचा गुणाकार किती आला पाहिजे, तीन गुणीला, म्हणजेच हा एचा कोइफिशियंट आणि हा तीन गुणीला तीन गुणीला तेराशे, म्हणजे एकशे पंचवीस त्यांची काय आली पाहिजे, बेरीज वजाबाकी काहीतरी आलं पाहिजे. पण इथे काय आहे, दोन्ही संख्या पॉझिटिव्हमध्ये आहे, दोन्ही संख्या कशामध्ये आहे, पॉझिटिव्हमध्ये आहे. तर जी काही वजाबाकी बेरीज येणार आहे त्याच्यामधला जो फरक किंवा बेरीज येणार आहे ती कशी असणार आहे, दोन्ही वजा वजाच असणार आहे. बघूया आपण कसं, तर तीन गुणीला आता तेराशे आणि तीन या दोन संख्यांमध्ये तोडलं आपण, पण ते एकशे पंचवीस होत नाही आहे, कारण की ह्याच्यामधला फरक किंवा बेरीज जर काढली आपण तर तेराशे तीन किंवा बाराशे सत्त्याण्णव होईल. आता ह्याला तेरा गुणीला जर आपण शंभर केलं तर इथे किती येतील, तेरत्रिक एकोणचाळीस आणि ही सम संख्या समजा अशी संख्यामध्ये फोडलं तेरत्रिक एकोणचाळीस आणि शंभर तर एकशे एकोणचाळीस होईल. तर ही संख्या नाही आहे, म्हणून आपण काय करणार आहोत, अजून एकदा पंचवीस गुणीला चार करूया. तर इथे बघा पंचवीस गुणिला चार म्हणजेच किती, पंचवीस ते पंच्याहत्तर होईल इकडे, आणि इकडे बारचोक बा तेरचोक बावन्न, पंच्याहत्तर प्लस बावन्न किती होतात शेवटी सात येतो, म्हणजे हाही आकडा नाही आहे. मग आपण काय करूया, परत पंचवीसला अजून तोडून बघूया. तीन गुणिला तेरा गुणिला किती, पाच गुणिला पाच गुणिला चार, तर इथे किती होतील, तेरा पाची पासष्ट, ही एक संख्या झाली आणि दुसरी संख्या झाली किती, तीन गुणिला पाच गुणिला चार म्हणजे वीस गुणिला तीन किती होतील, साठ. म्हणजे अशी संख्या भेटलेली आहे आपल्याला ज्यांची बेरीज किती येईल, एकशे पंचवीस येईल. पासष्ट आणि साठ, ह्याला कसं सोडलं आपण, पासष्ट आणि साठमध्ये विभागून दिलं. आणि आता काय आहे, इथे मायनस आहे गुणा, म्हणजे यांची बेरीज किती आहे, मायनसमध्ये आहे. ठीक आहे, यांची बेरीज मायनसमध्ये आहे आणि गुणाकार कसा आहे, हा प्लस आहे, हाही प्लसमध्ये आहे, म्हणून ती कसं येणार असणार आहे, दोन्ही मायनसमध्ये असणार आहे. तर तीन एन वर्ग, तर आपण ह्याला एकशे पंचवीसला वजा एकशे पंचवीसला आपण काय केलं, वजा साठ एन आणि वजा पासष्ट एन असं तोडलं, प्लस तेराशे बरोबर किती आलेलं आहे, झिरो. तर ह्याच्यामधने काय कॉमन येतं, तर ह्याच्यामधनं तीन एन कॉमन येतं. ह्याच्यामधनं तीन एन कॉमन घेतला तर इथे एन मायनस येतो वीस, ह्याच्यामधनं कॉमन घेतला पासष्ट वजा पासष्ट, ह्याच्यामध्ये काय येणार आहे, एन वजा वीस. तर आपल्यापर्यंत काय आलेलं आहे बघा, आपल्यापर्यंत आलेलं आहे, आपल्यापर्यंत काय आलेलं आहे, तीन एन तीन एन वजा पासष्ट वजा पासष्ट आणि एन वजा ट्वेंटी एन वजा वीस हे बरोबर काय आलेलं आहे, शून्य. तर एनची किंमत बरो एन वजा वीस बरोबर काय शून्य आणि तीन एन वजा पासष्ट बरोबर शून्य. आता ह्या दोन व्हॅल्यू भेटलेल्या आहे आपल्याला. तर एन बरोबर, आता एन वजा वीस बरोबर शून्य, तर एन बरोबर किती असणार आहे, हा वजावाला वीस तिकडे पाठवला तर हा प्लसमध्ये जाणार आहे आणि आपलं काय उत्तर आलेलं आहे, वीस आलेलं आहे. म्हणजे हा कितवा हप्ता असणार आहे, वीस हप्त्यामध्ये, वीस हप्त्यामध्ये हे कर्ज फेडलं जाणार आहे. थोडंसं खिचड मिचड आणि सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहे, पण तर बघा यांचा हप्ता वीस आलेला आहे. आपण ह्याला क्रॉस चेक करून घेऊ हे बरोबर आहे की नाही. बघा पहिला हप्ता आपला किती आला होता, पहिला हप्ता आला होता म्हणजे आपण लिहिलं पहिला हप्ता तीनशे पाच आणि शेवटचा हप्ता किती, तीनशे पाच वजा एन म्हणजे वीस वजा एक गुणिला पंधरा भागीला दोन गुणिला किती, गुणिला वीस, हा पंधरा आहे. तर तीनशे पाच प्लस तीनशे पाच वजा तीनशे पाच वजा वीसमधनं एक गेला एकोणावीस गुणिला पंधरा भागीला दोन गुणिला वीस. आता हे इथे इथे डायरेक्टच गुणूया, म्हणजेच हे किती झालं, दहा झालं. आता तीनशे पाच तीनशे पाच अधिक इथे किती आलेलं आहे, तीनशे पाच एकोणीस गुणिला पंधरा, तीनशे पाच वजा एकोणीस गुणिला पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस, हातचे आले तेरा आणि पंधरा आणि तेरा किती होतात, पंधरा प्लस तेरा अठ्ठावीस होतील. तर इथे किती येतील, शून्य, ह्याच्यातनं आठात दो दोन येतील, हातचा एक येईल शून्य, म्हणजे शेवटचा हप्ता किती रुपयाचा येणार आहे, वीस. बघा तीनशे पाच आणि तीनशे पाच वजा दोनशे पंच्याऐंशी एकोणीस गुणिला पंधरा, तर तीनशे पाच अधिक वीस किती येणार आहे, गुणिला दहा, म्हणजेच किती झालं हे तीनशे पंचवीस, तीनशे पाच अधिक वीस तीनशे पंचवीस गुणिला दहा म्हणजेच किती रुपये झाले, तर बत्तीस पन्नास रुपये एवढं त्याचं उत्तर आलेलं आहे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, दोन तीन कन्सेप्ट आहे, पण गणित समजण्यासाठी ह्यापेक्षा चांगला पर्याय मला तरी वाटत नाही कुठे असेल. असेल तर नक्कीच मला त्याचा व्हिडिओचा लिंक किंवा तुमचे काही सोल्युशन असेल तर ते सुद्धा मला तुम्ही इथे पाठवू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फक्त एकोणसाठ रुपयामध्ये काय आहे, प्रीमियम मेंबरशिप चालू केलेलं आहे, ज्यामध्ये फुल चॅप्टर वाईजचे व्हिडिओज तुम्हाला इथे बघायला भेटतील. तर जर तो कोणाला इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनल जे आहे आपलं त्याला सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन म्हणून बटन आहे त्यावरती क्लिक करा. तिथे तुम्ही ऑटोमॅटिक तिथं मेंबरशिप फीस तुम्हाला विचारेल, ती मेंबरशिप फीस पे केल्यानंतर तुम्ही मेंबरशिप पॅनलमध्ये जाऊन आपले व्हिडिओचा आनंद घेऊ शकता. ते फक्त तुमच्यासाठी अवेलेबल राहतील. प्लस जर कोणाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. ॲट the rate गणितच गणित वन हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला, ह्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला शेअर करा. जर त्याचे व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.